कुठे कृष्ण राधा कुठे रास आता.
वा.
कुठे कृष्ण राधा कुठे रास आता, तसाही फुलांना कुठे
कुठे वास आता. क्या बात, क्या बात.
विळ्या भोपळ्याने गळा भेट घ्यावी. विळ्या भोपळ्याने गळा भेट घ्यावी, असा राहिला का कुणी खासा.
खास आता. छानच, छानच.
तिला पनवती आणि मला राहू केतू.
वा.
तिला पनवती आणि मला राहू केतू, कुठे आमुची ही जुळे रास आता. कुठे आमुची ही
जुळे रास आता.
आता गझल घेतो, शेर पहा. ज्यांचे घोडे आज्ञापालक नव्हते. ज्यांचे घोडे आज्ञापालक नव्हते, नायक बनण्याच्या ते लायक नव्हते.
लायक नव्हते. वा वा.
नंतरचा शेर पहा की अश्मयुगाचा माणूस पाझरलेला. अश्मयुगाचा माणूस पाझरलेला, तेव्हा कोणी बंदूकधारक नव्हते. तेव्हा कोणी
बंदूकधारक नव्हते.
मालक मालक म्हणून ज्यांची ख्याती. मालक मालक म्हणून ज्यांची ख्याती, ते निजपत्नीचेही मालक नव्हते.
वा.
ते निजपत्नीचेही
मालक नव्हते.
दुःख असेही पुष्कळ आले गेले. दुःख असेही पुष्कळ आले गेले. दुःख असेही पुष्कळ आले गेले, तिचिया जाण्या इतके दाहक नव्हते.
आहा.
तिचिया जाण्या इतके दाहक नव्हते.
क्या बात, क्या बात.
आणि शेवटचा शेर पहा की ते जग जिंकून परतून आले तेव्हा. ते जग जिंकून परतून आले तेव्हा, स्वागत करण्या कोणी शिल्लक नव्हते.
आहा.
स्वागत करण्या
कोणी शिल्लक नव्हते. छान, छान.
क्या स्वागत.